लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हुपरी नगरपरिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी पक्षांचे शक्तीप्रदर्शन. हुपरी नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस असल्याने शहरात राजकीय ताप वाढला आहे. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी नगर परिषद कार्यालयाच्या सभोवती पक्षांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार उपस्थिती दर्शवली. तर माजी वस्त्रोद्योग मंत्री महाराष्ट्र राज्य प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी भाजपकडून मंगलराव माळगे यांचा नगराध्यक्ष पदासाठी व नगरसेवक उमेदवारासोबत फॉर्म भरण्यासाठी हजर झाले, ज्यामुळे पक्षाचे शक्तीप्रदर्शन आणि एकजूट स्पष्टपणे दिसून आली. कार्यालयाबाहेर समर्थकांची मोठी गर्दी होती, तर इतर पक्षांनीही उमेदवारासोबत मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणले होते. अर्ज भरण्याच्या या शेवटच्या दिवशी राजकीय तापमान उंचावले असून शहरातील निवडणूक रंगभूमी राजकीय चर्चांनी भरली आहे. नगर परिषदेच्या निवडणुकीत प्रत्येक पक्षाचे समर्थक आपापली ताकद दाखवत आहेत.
च्या नगरपरिषदेच्या निवडणुका अतिशय उत्स्फूर्तपणानं जनता जनार्दनाने स्वतःच्या हातात घेतल्या. भारतीय जनता पक्षाने आमच्या महायुतीच्या माध्यमातून राहिलेल्या सगळ्याच्या सगळ्या उमेदवारांना, नगराध्यक्षांना प्रचंड मताधिक्यानं निवडून द्यायसाठी जनता उत्स्फूर्तपणानं मतदानाला येऊन उच्चांकी मतदान करून मंगलराव माळगेंच्या सारख्या जुन्या जाणत्या एका कार्यकर्त्याला नगराध्यक्षपद भारतीय जनता पक्षानं आणि महायुतीनं दिलेला आहे. त्यांना उच्चांकी मताधिक्य देऊन त्यांना.